वाकद जितेंद्र जमधाडे. वाकद परिसरातील पूरबाधित गावांना वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमती बुवनेश्वरी एस. भारतीय प्रशासन सेवा यांची भेट. दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे वाकद आणि परिसरातील गावे पिंपरखेड, वाडी वाकद, गोरेगाव, महागाव, बालखेड या गावांना पुराचा फटका बसला. त्या गावांची पाहणी वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमती बुवनेश्वरी एस. भारतीय प्रशासन सेवा यांनी केली. विशेष म्हणजे वाकद गोसावी या दोन गावांना जोडणारा नवीन पूल वाहून गेल्याने गोहगावच्या ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतो आहे. वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीमती बुवनेश्वरी एस. भारतीय प्रशासन सेवा यांच्यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते. गोहगावचे पोलीस पाटील मिलिंद हाडे पाटील, सरपंच विकास हाडे आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ठीक आहे, नाला खोलीकरण जरी आपण
मॅडम, फक्त असे ते आधी ठेकेदार असे अर्धावट कामं दोन वर्ष झाले होते, भेट पूर्ण बांधकाम व्हायला. मी अर्धावट सोडलेले, मी किती वेळा तक्रार केली, ते पूर्ण केलंच नाही. कुणकुणच येत नाही गावात. आमचं गाव टोकावरलं गाव आहे.
त्याला गाड्या दाखवून कलर सांगितलं का?
इकडं गाव मेहकर तालुक्यात आहे.
कलून आणा
इकडं मेहकर तालुक्यात आहे. आणि आम्ही फक्त इकडे वाशिम जिल्ह्यात आलो. आमच्याकडे
इकडे लोणार आला पोलीस. आता बोरी मेहकर शाळा
त्या दिवशी त्या दोन त्या सहा सव्वीस तारखेच्या पुरा ट्रॅक्टर
ट्रॅक्टर असे आणलं ते कलून आणून घातलं बोरीवाले लोक.
ताई, आता तुम्ही हे झालं पुलाचं समस्या, तुम्ही रस्ता पाहिला तसं तुम्ही मिळता वाटते, तुम्ही या अशा रस्त्याने गेलेच नसता, पहिलाच टाइम असेल. आ, सांगा काय त्या गोगावून येत ना, वाकदून येत आणि गोगावपर्यंत किती हाल येत आमचे. आणि पुन्हा आम्हाला कसं व्हायला लागलं, गावगाव पाहतो पाच पाच दहा दहा किलोमीटरचे रस्ते व्हायला लागले आणि आम्हाला एक एक किलोमीटरचा रस्ता होते, कशातून होते देवाला माहिती. आणि तो बी पुढचा वाहतात मागायला लागू.
नक्की मार्ग काढ.
काही तुमच्या याच्यातून प्रयत्नातून आम्हाला हे-
याची इतकी लेवल वाढून
हे आम्हाला
आला हे तुम्ही रोड ब्लॉक होऊन
तर आम्हाला एवढं काही करून द्या.
लय महत्वाचं बंद गावात.
आणि फक्त आम्हाला एका टप्प्यात इथून सुलतानपूर जातात, म्हणजे औरंगाबाद रोड जोडतो, रिसोड औरंगाबाद.
संभाजीनगर.
लक्षात येत नाही.
याची हाईट वाढली ना, समस्याच मिटली दवाखान्यात.
नक्की
शंभर टक्के करा बाबा.
आणि परत अभिनंदन, तुम्ही खूप चांगली पुढाकार घेतलेली आहे जलतारा.
जलतारा.
ताई, म्हणलं ताई, हात जोडून विनंती आहे. बरं.
नाही, नाही,
आता
मार्ग काढ. या आपला आपला हे अडचण आहे, यांच्यासाठी मी नक्की मार्ग
या रोडवर नक्कीच
माती जाणं नाही झालं पाणी असल्यामुळे.
तुमच्या जाती आता आहे इकडे, आमच्या इकडे कोणी लक्ष देत नाही. आमदार, खासदार कोणी फक्त मतदान मागायतात आणि चालले जातात, बाकी कोणतंच काही देत नाही.
नक्की मार्ग
आशीर्वाद घ्या लेकी बाईचा.
लक्ष राहू द्या आता.
दोनदा पूर आला आमच्या नदीला, आमचा आमदार पाहायला नाही आला की बाई गोगाचे लोक गेले का काय. नुसतं फक्त वोटिंग पुरते आमदार.
मॅडम, बारीक बारीक लेकरं ती गाडी लोटासाठी यावं लागतं, गाडी चढत नाही, पालकाला यावं लागते.
नक्की नक्की यामध्ये आम्ही मार्ग काढू.
आल्या तुम्ही.
काही प्रॉब्लेम नाही तर मी तुमच्या ऑफिसवर उपोषणाला बसेन.
काय आता बोलू नका.